सिंह राशी एप्रिल महिन्यात तुमची मोठी इच्छा पूर्ण होणार. दोन तीन चार पाच खूप मोठे वळण येणार आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचे आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की सिंह राशींच्या लोकांसाठी एप्रिल महिना तारीख दोन तीन चार पाच या दिवशी अशा काही घटना घडणार आहेत की त्यामुळे त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होणार आहे. तसेच त्यांची काही गुपित गोष्टी उघडकीस येणार आहेत. तरी हा व्हिडिओ तुम्ही शांततेने ऐका आणि शेवटपर्यंत नक्की पहा. तर वरील म्हटल्याप्रमाणे एप्रिल महिना चालू झाल्यानंतर दोन तीन चार पाच या तारखा फार महत्त्वाच्या आहेत. या दिवसात सिंह राशींच्या लोकांसाठी फार मोठे बदल होणार आहेत, कारण गुरु आणि शनीच्या विशेष योगामुळे या राशींच्या लोकांची दीर्घकालीन इच्छा पूर्ण होण्याचे संकेत प्राप्त होत आहेत. तर या राशींच्या लोकांची अशी काही गुपित आहेत ते आज मी तुम्हाला सांगणार आहे, जी कदाचित सर्वांसमोर येतील, जी त्यांच्या व्यक्तिमत्वाशी आणि नशिबाशी निगडीत आहेत. तर या गोष्टी फार कमी लोकांना माहीत असतात. सिंह राशी दोन हजार पंचवीस एप्रिल महिना या महिन्यात मोठमोठ्या बदलांबाबत आणि त्यांच्या गुप्त पैलवांविषयी खूपच सविस्तर आणि खोलात जाऊन सांगते. ही माहिती तुम्हाला तुमच्या आयुष्याशी निगडीत असल्यामुळे याचा फायदा बराच होणार आहे. तर गुढीपाडवा दोन हजार पंचवीस नंतर एप्रिल महिना चालू होत आहे. सिंह राशीसाठी या पाच मोठ्या गोष्टी आणि त्यांची एक दीर्घकालीन इच्छा पूर्ण होण्याचे संकेत आहेत. तर सिंह राशींच्या पत्रिकेत गुरु मीन राशीतून मेष राशीत प्रवेश करतो, त्यामुळे नव्या आणि दहाव्या स्थानावर त्याचा प्रभाव आहे. त्यामुळे तुम्ही दीर्घकाळ ज्या एका मोठ्या इच्छेची वाट पाहत होता ती आता पूर्ण होण्याची शक्यता आहे. तर ते कोणत्या आहेत ते आता आपण पाहूयात. सिंह राशीची प्रेरणा. सिंह राशीच्या लोकांना निर्णय घेताना नेहमी त्यांच्या मनाचे आणि हृदयाचे ऐकतात. सिंह राशीचे लोक जेवढे बाहेरून विचार पुरवावी वाटतात त्यांच्यापेक्षा ते जास्त करून त्यांचे हृदयाने निर्णय घेतात, म्हणजेच ते भावनिक होऊन निर्णय घेतात. तर एक अशी वेळ येईल जेव्हा तुमच्या तुम्हाला मनाने घेतलेला निर्णय तुमचे सर्व आयुष्य बदलून टाकेल. तुमच्या आजूबाजूंची लोकं तुम्हाला बरेच सल्ले देतील की तू असे करू नको, तू तसे करू नको, पण तुमचं अंतःकरण सांगेल हीच वेळ आहे आणि तुम्ही त्या निर्णयामुळे यशस्वी व्हाल. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या अंतःकरणाचे आहे का, कारण वरील दिलेल्या तारखा ह्या फार महत्त्वाच्या आहेत.
तुमच्या आयुष्यात निर्णय घेण्यासाठी आर्थिक धनलाभ. सिंह राशींच्या लोकांसाठी एप्रिल महिन्यातील पहिला आठवडा हा धैर्य आणि चिकाटीचा असेल. तसेच त्यांना या आठवड्यात आर्थिक धनलाभ होण्याचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. तर सिंह राशींचे लोक कधीही जलद श्रीमंत होण्याच्या मागे लागत नाहीत. ते फार कष्टाळू असतात, पण जेव्हा ते दीर्घकालीन गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करतात तेव्हा त्यांना प्रचंड आर्थिक धनलाभ होतो. तसेच गुरुच्या दृष्टिकोनामुळे तुम्हाला नवीन आर्थिक संधी मिळतील. तसेच तुमचे जुने देणे अडकलेले असतील तर ते सुद्धा परत मिळण्याची शक्यता आहे. तसेच तुम्ही एखाद्या प्रॉपर्टीचा व्यवहार करत असाल किंवा तुम्ही भागीदारीत व्यवसाय करत असाल तर तुमची आर्थिक स्थैर्य येईल. तसेच त्यांच्यात अचानक भरती मिळेल. तसेच तुम्ही तुमच्या आर्थिक योजनांविषयी आजूबाजूच्या लोकांना काही माहिती देऊ नका, कारण तुमच्या आर्थिक व्यवहारात गुप्तता ठेवा. कारण तुम्हाला एखादा फ्लॅट किंवा प्लॉट घ्यायचा असेल तरी ते तुम्ही आजूबाजूला कोणालाही सांगू नका. सिंह राशीचे नेतृत्व गुण. सिंह राशींच्या लोकांना एप्रिल महिना हा अतिशय फायद्याचा ठरणार आहे, कारण त्यांच्यासाठी नेतृत्व होऊन उठून दिसणार आहे. कारण या राशीतील लोकांचे स्थान हे सिंहाचे म्हणजेच राजाचे आहे. पण लोकांनाही फारसं माहीत नसते की सिंह राशींचे व्यक्ती राजेपद सहजासहजी मिळवत नाहीत, तर ते अनुभवाने आणि संघर्षातून राजा बनतो. त्यामुळे गुढीपाडव्यानंतर एप्रिल महिन्यात तुमच्या कारकिर्दीला किंवा वैयक्तिक आयुष्यात असा एक टप्पा येईल की तुम्हाला नेतृत्व करायचे अचानक संधी मिळेल आणि लोकांचा विश्वास मिळवूनही तुमच्यासाठी खरी परीक्षा असेल. त्यामुळे तुम्ही नेतृत्व करताना केवळ व्यवसायात नव्हे तर कौटुंबिक आणि सामाजिक स्तरावरही करा, कारण अशा तुम्हाला अचानक नेतृत्व करण्याची संधी मिळू शकते. सिंह राशींच्या गुप्त घटना. सिंह राशींच्या लोकांची सकारात्मक ऊर्जा फारच असते, त्यामुळे त्या व्यक्तिमत्वाचा सर्वात मोठा गुप्त शत्रू आहे. शस्त्र आहे तुमचे प्रचंड आत्मविश्वास आणि ऊर्जेचे उत्सर्जन. जर तुम्ही अतिउत्साहाने भरलेला असाल तर तुमच्यातील ऊर्जा इतकी प्रभावी होईल की तुमच्या आजूबाजूचे लोकसुद्धा आपोआप तुमच्याकडे आकर्षित होतील.
जेणेकरून जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमच्या व्यवसायासाठी बरेच लोक तुमच्यात भागीदारी करण्यास उत्सुक असतील. तसेच तुम्ही नवीन मैत्री, प्रेमसंबंध जोडू शकता, कारण सिंह राशींचे लोक हे फार ऊर्जेवान असतात. त्यांच्या ऊर्जेने आजूबाजूचे लोक आकर्षित होतात, त्यामुळे ते सार्वजनिक जीवनात सुद्धा यशस्वी होतात. प्रेमसंबंध, वैवाहिक जीवन. सिंह राशींच्या लोकांसाठी एप्रिल महिन्यात प्रेमसंबंध वाढण्याची शक्यता आहे. तसेच ते एकदा एखाद्यावर प्रेम केले तर ते शेवटपर्यंत निभावतात. त्यामुळे सिंह राशींचे लोक व त्यांच्यासाठी ते पक्के असतात. तसेच त्यांचे वैवाहिक जीवनात सुद्धा एक मधुर नाते निर्माण होण्याची शक्यता आहे आणि ते नाते अधिक घट्ट होईल. तसेच जर सिंह राशींच्या लोकांना लग्नाची इच्छा असेल तर त्यांच्यासाठी चांगली स्थळे येतील आणि त्यांना अशी व्यक्ती भेटेल जिच्याशी आयुष्यभराचे बंधन तयार होईल आणि हे नाते हळूहळू वाढत जाईल. त्यामुळे तुम्ही तुमची प्रेमा प्रामाणिकता आणि निष्ठा जपून ठेवा. तसेच गुढीपाडव्यानंतर एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सिंह राशीची पूर्ण होणारी मोठी इच्छा आजवर जे त्यांनी मनात धरली होती ती कोणती आहे ते पाहूया. गुढीपाडवा दोन हजार पंचवीस नंतर सिंह राशींच्या लोकांसाठी एक मोठी इच्छा पूर्ण होण्याची योग आलेला आहे. तर ती कोणता योग आहे हे तुम्हाला आता मी सांगणार आहे. तर सिंह राशींच्या लोकांच्या पत्रिकेतील ग्रहांची चाल गुरु शनीचा विशेष संयोग आणि सूर्याच्या बलाढ्य प्रभावामुळे घडत आहे. आता या इच्छेची पूर्ण कहाणी ती कशी आणि का पूर्ण होणार हे आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर सिंह राशींच्या लोकांसाठी कोणती इच्छा आहे आणि ती कशी पूर्ण होईल हे मी तुम्हाला सांगते. कुंभ राशींच्या लोकांसाठी जीवनात वेगवेगळी इच्छा असते, परंतु बहुतेक त्यांच्यासाठी खालील पाच इच्छा ह्या कायम असतात आणि त्या पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. एक, स्वप्नातील घर किंवा मालमत्ता विकत घेणे. कुंभ राशींच्या लोकांसाठी एक स्वतःचे घर असावे अशी त्यांची मनोमन इच्छा असते आणि ती एप्रिल महिन्यात पूर्ण होण्याची शक्यताही असते. दोन, सिंह राशींच्या लोकांसाठी परदेशवारीचे योग. सिंह राशींच्या लोकांचे परदेशात जाण्याची इच्छा फार पूर्वीपासून असते, परंतु विदेश प्रवास हा त्यांच्यासाठी नवीन असतो आणि तो ह्या महिन्यात पूर्ण होऊ शकतो.
तीन, नोकरीत प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. तसेच तुम्ही सरकारी नोकरी करत असाल तर तुमचे मनातील जागा तुम्हाला अचानक मिळू शकते. चार, सिंह राशींच्या लोकांना प्रेमामध्ये यश आणि विवाह इच्छुक लोकांसाठी विवाह योग आहे. त्यामुळे या महिन्यात म्हणजेच एप्रिल महिन्यात त्यांचे विवाहही ठरू शकतात. पाच, सिंह राशींचे लोक त्यांना कौटुंबिक प्रतिष्ठा व मानसन्मान मिळेल. तसेच त्यांचे जुने वाद संपुष्टात येतील. अशा प्रकारे वरील पाच इच्छा सिंह राशींच्या लोकांसाठी पूर्ण होण्याची वेळ आता आलेली आहे. कारण गुरु नवम भावातून दशम भावात प्रवेश करत आहे आणि सूर्याच्या केंद्रस्थानी राहिल्यामुळे तुमच्या भाग्याला गती मिळते. तर या ग्रहांच्या स्थितीमुळे तुमची इच्छा पूर्ण होते ते आता आपण पाहूयात. गुरूंचा प्रभाव. गुढीपाडव्यानंतर गुरु मेष राशीत प्रवेश करतो, जो सिंह राशीसाठी भाग्यस्थानाचा स्वामी आहे. यांचा अर्थ आयुष्यात तुम्हाला नवीन नवीन संधी मिळतील, भाग्योदय होण्याची शक्यता आहे. अचानक तुम्हाला संधी मिळू शकतील. व्यापाराची संधी म्हणा किंवा नोकरीची संधी म्हणा. शनीचा प्रभाव. सिंह राशीसाठी शनी सप्तम स्थानात असतो, त्यामुळे सप्तम सप्तम करार आणि संबंध अधिक मजबूत होतात. याचा अर्थ जर सिंह राशींच्या लोकांना त्यांची इच्छा विवाह करण्याची असेल किंवा व्यवसाय कराराशी संबंध असेल तर ती पूर्ण होण्याची शक्यता प्रबळ आहे. राहू आणि केतूचा परिणाम. राहू नवम स्थानातून जात आहे, त्यामुळे सिंह राशींच्या लोकांना परदेशवारी घडण्याची शक्यता आहे. जे लोक उच्च शिक्षणासाठी विद्यार्थी परदेशात जाण्यास इच्छुक आहेत त्यांचे सुद्धा स्वप्न पूर्ण होईल. इच्छा पूर्ण होण्याची वेळ आणि पद्धत. गुढीपाडवा ते गुरुपुष्य योग एप्रिल ते मे महिन्यादरम्यान हा काळ, या दरम्यान संधी निर्माण होतात. श्रावण मासापर्यंत आपण मनात योजलेली इच्छा प्रत्यक्षात उतरते आणि त्यांचे सकारात्मक परिणामही दिसू लागतात. तसेच इच्छा पूर्ण होण्याची काही संकेत तुमच्या आजूबाजूला घडतील, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की तुमच्या मनातील इच्छा इतक्या वर्ष ज्या तुम्ही बाळगल्या त्या पूर्ण होणारच आहेत. सतत चांगली स्वप्ने पडणे, विशेषतः तुम्ही सूर्य, डोंगर, पाणी अशा प्रकारचे दृश्य तुमच्या स्वप्नात येत असतील तर ते तुमच्यासाठी लाभदायक आहे.
तसेच अचानक तुम्हाला जुने मित्र, वर्गातील मित्र भेटतील, त्यामुळे ते तुमच्या इच्छेला गती देतील. तसेच अचानक पैशाचा प्रस्ताव येतो, अपेक्षित नोकरीत होकारही येतो. तसेच तुम्ही एखाद्या व्यवसायात व्यवसाय करत असाल तर त्यांचा करारही होतो. अशा प्रकारे जर घटना तुमच्या आयुष्यात घडू लागल्या तर समजून जा की तुमची इच्छापूर्ती ठरलेली आहे. सिंह राशींसाठी त्यांच्या मनातील इच्छापूर्तीसाठी गुप्त उपाय काय आहेत ते आता आपण पाहूयात. रविवारी सूर्याला तांब्याच्या कलशात पाण्याचा त्या पाण्यामध्ये पाणी टाकून अर्घ्य सूर्याला द्या. ओम गृणे सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. रोज सकाळी महालक्ष्मी देवीची आराधना करा, कारण तिच्या कृपेमुळेच तुमच्या वाढीची मार्ग खुला होईल. तसेच तुमच्या आजूबाजूला शिवलिंग असेल तर शिवलिंगावर रोज सकाळी जलाभिषेक करा. गुरुवारच्या दिवशी गरीब मुलांना पिवळे फळे किंवा मिठाई दान करा. अशा प्रकारे तुम्ही वरील उपाय केले तर तुमची इच्छापूर्ती नक्कीच होईल. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.